तुला असं वाटते काय स्वरा की आम्ही जाणून पाठवलं तुला एवढ्या दूर?
नाही वाटत.
मग तुला माहित आहे ना माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे. मला असं वाटते तू दुसरी मोहिनी झाली नाही पाहिजे. तुझ्या आयुष्यात माझ्या आयुष्यात जे प्रॉब्लेम आले ते तुझ्या आयुष्यात आले नाही पाहिजे.
हम्म.
मले कोणी पैसा लावणार कोणी हे नव्हतं, पण मी तुझ्यासाठी लोकांच्या घरी भांडे घासीन, मी काही करीन, पण मले तुले सोशल मीडियावर नाही आणायचं आहे स्वरा. मले तुले नोकरीवरच पाहायचं आहे.
हो मम्मी.
स्वराला मला सोशल मीडियावर आणायचं नाही आहे, म्हणून मी तिला चांगल्या शिक्षणासाठी हॉस्टेलला पाठवलेलं आहे. आज पेशंटसाठी बनवलेला तर पोहा आणि पोहा मस्तपैकी विकलेला गेला आहे. त्याच्यानंतर आज पाण्याचं वातावरण भरपूर होतं, त्याच्यामुळे मला दोन तास गणेशजीसोबत पाण्यात उभं राहावं लागलं आणि बहुतेक हीच आमची परीक्षा आहे आणि या परीक्षेनंतर खूप मोठं यश आमची वाट बघत आहे. अक्षरशः पाण्यामध्ये गणेशजींना जेवण करावं लागलं की त्यांच्या भाजीत पाणी पण पडत होतं.
बघा बाहेर एवढं पाणी सुरू आहे की म्हणजे खूप पाणी सुरू आहे, परंतु आम्ही इथं पॉलिथिन अजूनही बांधलेली नाही आहे. तर आम्ही पाणी कमी व्हायची वाट बघत आहोत, पण पाणी काही कमी होत नाही. शेवटी गणेशजींना पाण्यात जेवण करावं लागलं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर इथं सकाळ झालेली होती आणि आज मी भरपूर आनंदी पण होती आणि माझी तब्येत खूप खराब पण आहे, म्हणजे भरपूर असं डोकं दुखत होतं, चक्कर येत होते आणि सकाळी सकाळी मला उलट्या पण झालेल्या होत्या. तरीसुद्धा मी स्वतःला आवरलं, कारण कसं आहे, तब्येत खराब आहे हे जर गणेशजीला कळलं असतं तर त्यांनी म्हटलं असतं की तू मला सोडायला येऊ नको आणि शॉप भरपूर दूर असल्यामुळे मला त्यांना सोडवणं गरजेचं होतं. तर मी सगळ्यात अगोदर स्वराजचा डब्बा बनवला आणि डब्बा बनवल्यानंतर मी ना पोहा केलेला आहे आणि पोहा एका डब्यामध्ये पॅक करून घेतलेला आहे, जेणेकरून तो पेशंटला वाटायला सोपी जाणार आहे. तर जेवढ्या लोकांची ऑर्डर येते तेवढ्याच लोकांसाठी मी नाश्ता बनवत असते, कारण आधी भरपूर नुकसान झालेलं आहे. तर इथं सर्व स्वराजला सगळ्यात अगोदर आम्ही शाळेमध्ये सोडून देत असतो, परंतु स्वराजना थोडंसं शाळेत जाण्यासाठी नाटकं करतो. आज होता मंगळवार, तुम्हाला माहिती आहे की आज स्वराचा कॉल येणार आहे आणि जास्त एक्झर्शन होत आहे, त्याच्यामुळे ना तब्येत वीक होत आहे आणि दुसरं म्हणजे स्वराच्या आठवणीमुळे सुद्धा मला जेवण वगैरे जात नाही. तर फायनली शाळेमध्ये पोहोचलेलो आहो आणि सगळ्यात अगोदर स्वराजला मी शाळेत सोडून दिलेला आहे. तर कालच आम्ही येत होतो तेव्हा काही पेशंटने आम्हाला नाश्ता सांगितलेला होता, परंतु आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही ऑर्डर करा आणि तेवढ्याच प्लेट आम्ही नाश्ता बनवून आणू, कारण याच्या अगोदर भरपूर असं आमचं नुकसान झालेलं आहे. तर ठीक ते बोलले ठीक आहे. तर सहा ते सात प्लेटची आम्हाला ऑर्डर होती, तरी मी जास्त पोहा केलेला आहे, जेणेकरून जर वेळेवर कोणी मागितलं तो देता येणार. फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहो आणि पोहोचल्यानंतर सगळ्यात अगोदर गणेशजीला मी मी ना हॉस्पिटलमध्ये पाठवलेला आहे आणि तोपर्यंत मी चहा ठेवलेला आहे, जेणेकरून पोहा पेशंटपर्यंत पोहोचणार आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर हे आमचे फॉलोअर्स आहेत. याची मम्मी काल अर्धा तास माझी वाट बघत होती, नंतर भेटल्या. आणि हे सकाळी सकाळी आमच्या शॉपचं पहिलं कस्टमर. हो ना का दीदी? दीदीची पण तब्येत खराब होती. कॅमेरा चालू आहे, हाय कर.
हे बघा आहे आजारी मुलगा. तर दादा आलेले आहे चहा घ्यायला. हे आमचे व्हिडिओज वगैरे बघतात. है ना रे बाळा?
हो म्हणा. हो मग.
दूध देऊ की चहा देऊ? काहीच नाही. <laughs> चला तर आता चहा वगैरे झालेला आहे. इथं पेशंट चहा वगैरे घेऊन गेलेले आहेत. आता मी जाते घरी, मला नाही आहे एक तर बरं. चला जाऊ का? काय झालं मा?
शिवाजी घेऊन गेले, शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज घेऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज.
हा.
हा, कुठं घेऊन गेले?
दुकानात घेऊन गेले.
हो का? मग आता
तर आमच्या इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची एक छोटीशी मूर्ती आहे, जी स्वराजलाच गिफ्ट आलेली आहे. ती मूर्ती सदैव चोवीस तास तो त्याच्याजवळ ठेवत असतो आणि झालेलं असं की गणेशजीने ते सोबत नेली होती.
काय झालं? बघा पाणी किती सुरू आहे, बघू शकता लय पाणी सुरू आहे.
आणली का?
आणि पाण्यात पण आपली कॅन्टीन चालूच आहे. आणा ना ते डबा आणि थैली, त्याला इथं उभं करा. एवढ्या पाण्यात याचं काम होतं का म्हणे याचं?
मस्त करशील.
दुकान बंद करा ना पप्पा मला. दुकान बंद करा.
तर यांना डब्बा आणि बॅटरी काढून दिलेली आहे.
शिवाजी दाखवतो, शिवाजी दाखवतो, थांब. शिवाजी.
तर आमचे हे महाराज गणेशजीने सोबत घेऊन आले होते, त्याच्यामुळे हे महाराज आणण्यासाठी आम्ही एवढ्या पाण्यात आलो. बघा एक तर डोकं दुखत आहे, मला ताप आलेली आहे.
हं, हे घे थैली.
आणि त्याच्यात हे राहू द्या ना, संध्याकाळी सामान न्यायला पाहिजे नाही काय?
ते काय थैली? थैल्यात जमा करतो ना तर.
बर <coughs> जेवण
तर इथं ना मी एक ते दोन तास उभी राहिली. अक्षरशः एवढं पाणी चालू होतं आणि त्या पाण्यात ना मी पूर्ण भिजली होती आणि स्वराजला घेऊन आली होती. स्वराजसुद्धा भिजला होता. आम्ही दोन तास वाट बघितली पाणी बंद व्हायची, पण पाणी काही बंद होत नव्हतं. शेवटी गणेशजीला भूक लागली आणि अक्षरशः त्यांनी पाण्यात जेवण केलं. त्यांच्या भाजीत अक्षरशः पाणीसुद्धा पडलं होतं, पोळ्यासुद्धा ओल्या झाल्या होत्या. ते पाहून मला इतकं वाईट वाटलं की ज्या व्यक्तीने आयुष्यात काही कष्ट केले नाही तो व्यक्ती किती कष्ट करतोय आता.
बघा बाहेर एवढं पाणी सुरू आहे की म्हणजे खूप पाणी सुरू आहे, परंतु आम्ही इथं पॉलिथिन अजूनही बांधलेली नाही आहे. तर आम्ही पाणी कमी व्हायची वाट बघत आहोत, पण पाणी काही कमी होत नाही. शेवटी गणेशजींना पाण्यात जेवण करावं लागलं. बघा
थैल्यातून उभा आहे सकाळपासून.
सकाळपासून गणेशजी पाण्यात उभे आहेत, त्याच्यामुळे त्यांना ग्रँड सॅल्यूट. बिचारा माझा नवरा खरंच लय मेहनतीचे कामं करून आला आता.
तर चला.
तर खरंच गणेशजी आता खूप कष्ट करत आहे आणि त्यांना ग्रँड सल्यूट झालाच पाहिजे. एवढं कोणीच करत नाही, परंतु आपल्या मुलांसाठी, बायकोसाठी तो वे त्या व्यक्तीने उन्हात लस्सी विकली, एवढ्या पावसात तो व्यक्ती आता चहा विकतोय की त्याला त्याचा संसार योग्य ठिकाणी आ ठेवायचा आहे म्हणून, आणि मुलांसाठी तो व्यक्ती कष्ट करतोय आणि हे जे ते कष्ट करतायत ना ते कधीच वाया जाणार नाही आहेत. आणि पाणी भरपूर चालू होतं, स्वराजसुद्धा ओला झालेला होता, रेनकोट नव्हतं, त्याच्यामुळे फायनली आम्ही दोघं निघालो आणि घरी आलेलो आहोत.
किती ओलं झालो आम्ही. आणि स्वराजला घाई बघा, क- दाखव तुझ्या हातात काय. आमचे फक्त हे महाराज पप्पांसोबत गेले होते. हे महाराज आणण्यासाठी आम्ही घरी आलो आणि आम्हाला आल्याबरोबर आमचं पुशाची घा- घाई नाही झाली, महाराज पुशाची घाई. घे मा पुस, चल मी कपडे चेंज करून देतो.
तर हा जस्ट मी आता आलेली आहे आणि ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये पण जाऊन आलेली आहे, मेडिसिन वगैरे घ्यायचे आहेत. तर स्वराजला पूर्ण कोरडं केलं आणि कपडे मस्त गरम गरम घालून दिले आणि त्याला झोपी लावलेलं आहे. मला पण मेडिसिन घेऊन झोपायचं होतं, पण झालेलं असं की आज स्वराचा कॉलिंगचा डे आहे, तर आज तिचा कॉल येणार आहे आणि खऱ्या अर्थाने आत्ता स्वामी आमची परीक्षा बघतात असं आम्हाला वाटत आहे. अक्षरशः दोन तास मी पाण्यात उभी राहिली आज त्यांच्यासोबत आणि ते तर पूर्ण ओले झालेले होते, परंतु पेशंट लोक चहा बेडपर्यंत पर्यंत मागत आहेत ते, आणि तो फायदा झाला आमच्या कालच्या बॅनरचा, कारण पाणी असल्यामुळे पेशंट खाली येत नाही आहेत, तर गणेशजींना चहा करून पेशंटपर्यंत पोहोचाव पोहोचून द्यावं लागत आहे. एका अर्थाने स्वामींची अशी पण इच्छा आहे की तुम्ही तिथं दुकान लावा, जेणेकरून पेशंटची पण सेवा करता येते, बरोबर. तर स्वामी कोणत्या रूपात आपल्याला काय देऊन जातील किंवा काय सांगून जातील सांगता येत नाही. तर आता स्वराच्या कॉलिंगचा वेळ झालेला आहे, आपण कंटिन्यू करूया.
पप्पा एकदा पण मारलं नाही तुम्ही मला, मी जोपर्यंत घरी होती तोपर्यंत.
हो, तर आता आता चांगलं असते जेवायला का असंच असते?
हा, चांगलं असते.
तुला गमते ना तिथं?
नाही पप्पा, तुमच्याशिवाय मम्मी कोणीच नाही, मला गमत पण नाही. पण मी तुमच्या दोघांसाठी राहून राहिले इथं.
आता
हा पप्पा मम्मा.
अरे हाव, तर पण जरा आता तुला काही ना काही.
तुला असं वाटते काय स्वरा की आम्ही जाणून पाठवलं तुला एवढ्या दूर?
हं.
नाही वाटत.
मग तुला माहित आहे ना माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे. मला असं वाटते तू दुसरी मोहिनी झाली नाही पाहिजे. तुझ्या आयुष्यात, माझ्या आयुष्यात जे प्रॉब्लेम आले ते तुझ्या आयुष्यात आले नाही पाहिजे.
मले कोणी पैसा लावणार कोणी हे नव्हतं, पण मी तुझ्यासाठी लोकांच्या घरी भांडे घाशीन, मी काही करीन, पण मले तुले सोशल मीडियावर नाही आणायचं आहे स्वरा, मले तुले नोकरीवरच पाहायचं आहे.
हो.
तर स्वरासाठी मी योग्य निर्णय घेतलेला आहे. पण कसं आहे, माझं लेकरू मला सोडून जास्त दिवस कुठंच राहिले नाही, त्याच्यामुळे तिला पण त्रास होतो आहे आणि तिच्यापेक्षा जास्त त्रास मला होत आहे. परंतु कसं आहे, ती तरी मुलींसोबत वगैरे खेळून मला विसरू शकते, परंतु मी तिला कधीच विसरू शकत नाही. परंतु माझ्या लाईफमध्ये जे घडलेलं आहे, मी जे सहन केलेलं आहे ते माझ्या मुलीने करू नये हीच माझी इच्छा असल्यामुळे शक्यतो मी स्वतःला सावरणार आहे आणि तिला तिथंच ठेवणार आहे. कधी कधी मनात येतं पण तिला आणावं घरी, परंतु मी ते करू शकत नाही. इथं माझी खूप तब्येत खराब झालेली होती संध्याकाळची. गणेशजी आले, आल्याबरोबर मला आल्याचा चहा करून दिला. त्याच्यानंतर त्यांनी अक्षरशः म्हणजे खिचडी वगैरे केली. खिचडी केल्यानंतर त्यांनी स्वराजला देवण जेवण दिलं. मी त्याला मक्याचं दूध देत असतो, ते दूध दिलं, मला जेवण दिलं, गोळ्या दिल्या आणि नंतर आम्ही झोपलो.
हॅलो, तर रात्री <clears throat> blog continue करू शकले नाही. त्याचं झालं असं की तुम्हाला माहिती आहे की भरपूर दिवस झाले एक्झर्शन जास्त होत आहे आणि मुळात माझं म्हणजे तब्येत बिघडण्याचं कारण की ज्या दिवशी माझं ढोल वादन होतं त्या दिवशी सकाळी भरपूर असा पाऊस होता आणि मी डोकं वॉश केलं होतं आणि ओलंच डोकं बांधून ठेवलं होतं आणि दिवसभर कंटिन्यू ओलं डोकं बांधून ठेवलं, त्याच्यामुळे डोक्यात सर्दी गेली आणि त्याच्यामुळे आता सर्दी खूप प्रमाणात वाढलेली आहे. हॉस्पिटलमध्ये मी काल जाऊन आलेली आहे, तर मला सांगितलेलं आहे की बाहेरचं काही खाऊ पिऊ नका आणि शक्यतोवर गरम पाणी प्या. तर गरम पाणीच मी आता घेत आहे. तर रात्री ना मी जेव्हा गणेश आणि जास्त तब्येत त्याच्यामुळे खराब झाली की काल मी डबा देऊन घेऊन गेली ना, तर भरपूर असं पाणी चालू होतं आणि पाण्यातच मी गेली, पाण्यातच तिथं उभी राहिली एक ते दीड तास आणि त्याच्यानंतर मी घरी आली. तर घरी आल्यानंतर अक्षरशः इतकी थंडी वाजत होती. तर सगळ्यात अगोदर मी स्वराजला प्रोटेक्ट केलं, म्हणजे त्याचे हातपाय पुसून त्याला कोरडे कपडे घातले आणि ब्लँकेटमध्ये त्याला झोपून दिलं, म्हणजे त्याला प्रोटेक्ट केलं. आणि त्याच्यानंतर मग मी कपडे मी पण चेंज केले, सर्व डोकं वगैरे स्वच्छ पुसलं आणि जे मशीन असते केसावर फिरवायची ती पण फिरवली, तरी पण डोकं जाम असं भारी पडलेलं होतं. कशीबशी मी स्वरासोबत बोलली आणि तिच्यासोबत स्वरासोबत बोलताना स्वरा पण रडली, त्याच्यामुळे मग मला जास्तच ते डोकं दुखायला लागलं माझं. आणि मग स्वराचा कॉल झाल्यानंतर अक्षरशः मी भरपूर रडली आणि रडता रडताच मी झोपली. जे की मी मेडिसिन आणलं होतं हॉस्पिटलमधून मी ते पण घेतलं नाही आणि मला माहीतच नाही. मग मी झोपली, स्वराचा कॉल साडेपाचला झाला आणि मी झोपली, तर अक्षरशः साडेसातला मला जाग आला. अशी थंडी वाजून कुडकुडली होते मी एकदम. तर आणि स्वराज पण उठला, मग मी उठली, मग स्वराज म्हणत होता भूक लागली भूक लागली. अक्षरशः दरवाजा उघडण्याची पण माझी कॅपॅसिटी नव्हती, तुम्हाला सांगते.
तर मी गणेशजींना कॉल केला आणि त्यांना सांगितलं की मला भरपूर अशी थंडी वाजत आहे आणि तब्येत जास्त बिघडलेली आहे. तर त्यांनी अर्जंट शॉप बंद केला आणि ते घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी सगळ्यात अगोदर मला अद्रकचा चहा बनवून दिला, माझ्यासाठी गरम पाणी ठेवलं. नंतर त्यांनी स्वराजला भूक लागली होती तर मुगाच्या डाळीची खिचडी लावली आणि नंतर जेवण वगैरे केलं आणि नंतर आम्ही झोपलो मेडिसिन वगैरे घेऊन. तर कसं आहे, एक्झर्शन जास्त होत आहे, त्याच्यातल्या त्याच्यात आराम मी अजिबात करत नाही आहे. इथं ब्रँड प्रमोशनचे प्रोडक्ट पण पडलेले आहेत, ते पण मी अजून काम केलेलं नाही आहे. आणि मुळात माझी तब्येत जास्त म्हणजे मी लोड जर कोणत्या गोष्टीचा घेत असेल ना तर ते स्वराचा घेत आहे. म्हणजे माझं मन अजूनही एक्सेप्ट करायला तयारच नाही आहे की माझी मुलगी घरात नाही आहे म्हणून. एवढं मी स्वतःला आवर घालण्याचा प्रयत्न करत आहे की ती टिकली पाहिजे, तिथं राहिली पाहिजे, कारण माझ्या सो माझ्यापेक्षा जास्त भविष्य तिचं तिथं तिथं आहे. परंतु ज्या पोरीला मी एका क्षणासाठी सुद्धा दूर केलं नाही, ती आज म्हणजे अक्षरशः दोन महिने होत आहे माझ्या नजरेच्या दूर आहे आणि मला ते सहन होत नाही आहे. माझं मन एक्सेप्टच करायला तयार नाही आहे. परंतु मजबुरी माझी ही आहे की जर मी आज तिला घेऊन आली तर माझ्यासोबत तिचं भविष्य नाही आहे. आणि मेन मी तिला तुम्ही कॉलमध्ये पण ऐकलं असेल की मी तिला हे सांगितलेलं आहे की मी जी काही या समाजाचं टॉर्चर सहन केलेलं आहे, जे काही मी सोशल मीडियावर सहन करत आहे आणि करत आहे फक्त तुमच्या दोन मुलांसाठी की तुमचं भविष्य सुधारलं पाहिजे. मेहनतही करत आहे, कष्ट पण करत आहे. काही लोकं म्हणतात या जगात फक्त कष्ट तूच करत आहे काय, मी असं कुठंच म्हणत नाही की मीच फक्त कष्ट करत आहे. मी माझ्या व्हिडिओद्वारे एक सांगण्याचा प्रयत्न करत आहे की आपण सोशल मीडियाचा चांगलासुद्धा वापर करू शकतो, वाईटसुद्धा वापर करू शकतो, बरोबर ना. मी असं म्हणतच नाही की कष्ट मीच करत आहे. आधी मी ब्लॉगिंग करत होती तरी तुम्हाला त्रास होत होता. आता मी जर माझं कष्ट दाखवत आहे किंवा मी माझा व्यवसाय दाखवत आहे, व्यवसाय दाखवण्याचा एकच माझा उद्देश आहे की माझ्या आकुटाच्या आजूबाजूचे जे लोक माझे व्हिडिओ बघतात निदान ते आम्हाला जेवणाची, नाश्त्याची, डब्याची ऑर्डर देतील, बस. याच्या मागं कोणताही उद्देश नाही आहे. परंतु जे लोक आज आम्हाला हसतायत, बोलतायत ना, मला बस दोनच माझे मोटिव्ह आहे. एक मला चांगला व्यवसाय चालवून दाखवायचा आहे आणि मी आईशपथ सांगते, ज्या दिवशी माझा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालेल ना, मी क्वाईट होऊन जाणार, मी आऊट होऊन जाणार सोशल मीडियावरून. मी फक्त माझं इन्स्टा ठेवणार, मी यूट्यूब आणि फेसबुकला रामरामच करणार, तिथून मी क्वाईट होऊन जाणार खरंच. कारण मला माझ्या मुलांना सोशल मीडियावर आणायचं नाही, मला त्यांना शो इन्फ्लुएन्सर बनवायचं नाही, मला त्यांना यूट्यूबर नाही बनवायचं आहे, मला त्यांना एक चांगला व्यक्ती म्हणूनच जगवायचं आहे. तो माझा मुलगा असो की माझी मुलगी असो, कारण खूप काही टॉर्चर सहन करावं लागतं इथं <coughs> जे माझी मुलं नाही करू शकतील. बस एवढाच उद्देश आहे माझा, बाकी काही नाही. ठीक आहे, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.